भगवान गौतम बुद्ध यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. बहुजन समाज पार्टीच्या वतीने ITI येथील महात्मा फुले पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. यावेळी बुद्धवंदना घेऊन खीर वाटप करण्यात आली. यावेळी मनीष कावळे, साहेबराव डाकोरे, जिल्हाध्यक्ष सुनील डोंगरे, जिल्हा प्रभारी साहेबराव थोरात, जिल्हा महासचिव विजयकुमार गच्चे, शिवाजीराव खंदारे, Pradeep Kasbe, शिवाजी सोनटक्के उपस्थित होते.
गौतम आहे ना, गौतम.
आणि आज आपण नांदेड जिल्ह्यामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने तथागत गौतम बुद्ध यांची जयंती आपण ह्या ठिकाणी साजरी करत आहोत आणि हे साजरी करत असता वेळेस ह्या ठिकाणी खीरदानसुद्धा ह्या ठिकाणी करत आहोत. बहुजन समाज पार्टी गेल्या अनेक वर्षापासून ह्या महापुरुषाच्या जयंत्या साजरी करत असती आणि ह्या देशामध्ये तथागत बुद्धांनी जे स्वप्न बघितलेलं आहे की हा देश बुद्धमय झाला पाहिजे, तर हीच संकल्पना घेऊन बहुजन समाज पार्टी ह्या देशामध्ये काम करत आहे. आणि बहन कुमारी मायावती ह्या देशाचे प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर नक्कीच आम्ही हे भारत बुद्धमय करू, ही संकल्पना आम्ही ह्या निवडणुकीमध्ये केलेली आहे.